हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Little. Littleचा मराठीत अर्थ थोडे, अल्प, लहान, छोटा, बारीक, टुमदार, ठेंगणी व्यक्ती, क्षुद्र, नगण्य, कमी महत्त्वाचा, काहीसे, किंचित, अगदी थोडा, क्वचितच, मुळीच नाही, थोडे प्रमाण, कमी अंतर किंवा कमी वेळ, क्षुल्लक किंवा किरकोळ बाब होत आहे. Littleला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Please bring little water for me. दुसरा वाक्य आहे, He made a little mistake. तिसरा वाक्य आहे, A little knowledge is a dangerous thing. चौथा वाक्य आहे, I know very little about him.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.